भारत स्वातंत्र्य होऊन कित्येक वर्ष लोटली. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशाने खूप प्रगतीही केली. भारतीय रेल्वेचे जाळे देशभरात पसरलेले आहे. तर देशातील चौथे सर्वात मोठे रेल नेटवर्क आहे. लवकरच भारतात बुलेट ट्रेन सुरू होत आहेत. तर वंदे भारत सेवेदेखील देशात सुरू झाले आहेत. भारतीय रेल्वे हा देशातील सर्वात मोठा विभाग आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, भारतात एक असा रेल्वे ट्रॅक आहे ज्यावर इंग्रजांची मालकी आहे? तर हे खरे आहे. महाराष्ट्रात एक असा रेल्वे रूळ आहे, त्यांचे अधिकार सरकारकडे नसून ब्रिटनच्या एका खाजगी कंपनीकडे आहे. 1952मध्ये भारतीय रेल्वेचे राष्ट्रीयकरण करण्यात आले होते. पण देशातील हा रेल्वे मार्ग मात्र सरकारच्या अखत्यारीत नसून ब्रिटिश कंपनीच्या ताब्यात आहे. आजही ब्रिटनच्या क्लिक निक्सन अँड कंपनीच्या भारतीय युनिट सेंट्रल प्रोव्हिन्सेस रेल्वे कंपनीला या रेल्वे ट्रॅकसाठी करोडो रुपयांची रॉयल्टी द्यावी लागते. शकुंतला एक्सप्रेस या नावाने याला ओळखले जाते. महाराष्ट्रातील यवतमाळ, मूर्तिजापूर, अचलपूर या मार्गावर धीम्या गतीने चालणारी नॅरोगेज रेल्वेगाडी. सुरुवातीला ही रेल्वे वाफेच्या इंजिनवर चालत होती. 6 डबे असलेली ही शकुंतला एक्सप्रेस 190 किलोमीटर मार्गावर धावत होती. ही गाडी सध्या बंद आहे. मात्र कमी भाडे असल्याने गरिबांना ही गाडी परवडत होती. मात्र या गाडीचा वेग अत्यंत कमी असल्याने यवतमाळ ते मूर्तिजापूर हे 114 किलोमीटरचे अंतर कापण्यासाठी 6 ते 7 तास लागायचे. या रेल्वे गाडीवरील सिग्नल देखील ब्रिटिशकालीन असून यावर मेड इन लिव्हरपूल असे उल्लेख आढळतो. गाडीचे वाफेचे इंजिनही मँचेस्टर येथे बनले आहे. 1923 पासून सलग 70 वर्षे या सेवेत होते. त्यानंतर 1994पर्यंत ही गाडी वाफेच्या इंजिनवर धावत होती. त्यानंतर गाडीला डबल इंजिन बसवण्यात आले होते. मात्र तिचा वेग काही बदलला नाही. शकुंतला रेल्वे अनेक वर्ष वऱ्हाडवासियांच्या लाईफलाईन होती आणि विदर्भातील कापसाची बाजारपेठ प्रसिद्ध होती. रुई व गाठी विदेशात पाठवण्यासाठी या रेल्वेचा वापर व्हायचा. कापूस मँचेस्टरला कापड गिरण्यांना पुरवण्यासाठी उपयोगात आणला जायचा. तेव्हा कापूस मुंबईपर्यंत नेण्याची व्यवस्था नव्हती. त्यासाठी कापूस अकोला, मूर्तिजापूर यासारख्या ब्रॉडगेज असलेल्या रेल्वे स्टेशनवर आणणे गरजेचे होते. तेथून कापूस रेल्वेने मुंबई भारतात व नंतर जहाजाने मर्चंटला जात होते. या 4 जिल्ह्यातील कापूस आणण्यासाठी त्या भागात रेल्वे आवश्यक होती. त्यामुळे ही रेल्वे टाकण्यात आली. विभागाच्या दृष्टीने व औद्योगिक व्यवसायाला चालना देण्याच्या हेतूने ब्रिटिशांनी ही रेल्वे सेवा सुरू केली होती.